नमस्कार, आज मी तुम्हाला आमरससोबत खाल्ली जाणारी सांडग्याची मस्त झणझणीत भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी ते मी कढई गरम करायला ठेवली. आता यामध्ये सांडगे टाकायचे आणि 1 चमचा तेल टाकून सांडगे भाजून घ्यायचे. तर इथे मी 2 माणसाची भाजी बनवणार आहे. तुम्ही जर जास्त जणांची बनवत असाल तर सांडगे जास्त घ्यायचे. आता 2 ते 3 मिनिटं बारीक गॅसवर सांडगे भाजून घेतले. खूप जास्त वेळ भाजायचे नाही, असे हलकेसे डाग पडायला लागले की सांडगे काढून घ्यायचे. आणि त्याच कढईमध्ये 1 मोठा चमचा तेल टाकायचे. तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे टाकायचे. जिरे मोहरी तडतडली की एक उभा चिरलेला कांदा घालायचा आहे. त्यानंतर 5 ते 6 कढीपत्त्याचे पानं टाकायचे. कांद्याला आता तेलामध्ये परतून घ्यायचे. तर इथे कांदा मी उभा चिरून टाकलाय, तुम्ही बारीक जरी चिरून टाकला तरी चालेल. आता कांदा थोडासा परतून झाला की 1 चमचा लसणाची पेस्ट घालायची. याला देखील कांद्याबरोबर परतून घेऊया. आता कांदा आणि लसण मी 2 ते 3 मिनिटं परतून घेतलाय. कांदा खूप जास्त वेळ परतायचा नाही, असा हलकासा सोनेरी कलर आला पाहिजे. आता यामध्येच मसाले टाकायचे. अर्धा चमचा काश्मीर लाल मिरची पावडर घालायची, यामुळे भाजीला छान कलर येतो. 2 चमचे काळं तिखट, अर्धा चमचा हळद घालायचे. बारीक गॅसवर मसाले मिक्स करून घ्यायचे. तर काळं तिखट घातल्यामुळे भाजीला छान चव येते. मसाले मिक्स करून झाले की 1 ग्लास पाणी टाकायचे. तर भाजी आपण सुकी करणार आहोत, त्यामुळे खूप जास्त पाणी घालायचं नाही. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर सांडग्यामध्ये देखील मीठ राहतं, त्यामुळे त्याचा अंदाज पाहून मीठ घालायचं आहे. 3 ते 4 चमचे शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे, यामुळे भाजी व्यवस्थित मिळून येते आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅस मोठा करून पाण्याला उकळी येऊ द्यायचे. तर इथे बघा पाण्याला छान उकळी आले. आता गॅस बारीक करायचा आहे आणि यामध्ये सांडगे घालायचे, हलवून घ्यायचे. तर बरेच जण याला मुगवड्याची भाजी देखील म्हणतात. भाजी व्यवस्थित मिक्स करून झाले की झाकण ठेवून बारीक गॅसवर सांडगे शिजवून घ्यायचे. आता इथे मी 7 ते 8 मिनिटं सांडगे शिजवून घेतले. तर सांडगे शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही. तर इथे आपले सांडगे देखील शिजले. आता सर्वात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करूया. तर तयार झाली आपली आमरससोबत खाल्ली जाणारी झणझणीत सांडग्याची भाजी. घरात जर एखाद्या वेळेस भाजीला काही नसेल तर अशा वेळेस देखील तुम्ही ही सांडग्याची भाजी पटकन बनवू शकता. अगदी कमी साहित्यात झटपट तयार होते. तर या पद्धतीने सांडग्याची भाजी तुम्ही घरी करून पहा आणि रेसिपी कशी झाली मला खाली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.